राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने माहिती की काल परवा पण जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्की सांगितलं काय काय विचारलं पाच चौकशीतले मुद्दे आपण बाहेर सांगू शकत नाहीत ह्या सगळ्या

पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे के केवळ आपले पॉलिटिकल संबंध असल्यामुळे तुमच्याशी विचार झाली की काही काही फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता किंवा कॉल मध्ये आपलं या बोलवलं होतं आता पक्षात काम करत असताना संपर्क असतो बोलणं होत असतं अनेक वेळा भेटीही होत असतात तर या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बराच वेळा फोटो आणि फोन होत असतात या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल समाधान झालेलं आहे एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी नाही नाही हे पहा बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायलाच उशीर झालेला आहे चौकशीला समाधानची पहिलीच वेळ पहिलीच वेळ आहे कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहेत म्हणजे पहा मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी परंतु जेवढं माझ्या पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टींची कशामुळं तुम्हाला कशामुळे बोलवण्यात आलेलं होतं काय मध्ये तेच सुरुवातीला सांगितलं की पक्षाचे पदाधिकारी आहे जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केस पोलीस स्टेशनला बऱ्याचशा लोकांना बोलवलं म्हणजे एकंदरीत चाळीस लोकांना बोलवलेले काहीच हे नाहीये मी आले स्वतःहून मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतंय मी आले आणि मी या सगळ्या चौकशीला पक्षातल्या वरिष्ठांना काही सांगून आला होता त्यांना सांगून नाही हे बघा मी तेच सांगतेय की पक्षाची पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत आणि मला माहिती आहे की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत त्याच्यामुळे मला काय वाटत नाही मी आता जामला यंत्रणाला पुन्हा तर पुन्हा येण्याची सांगितलं तुम्हाला की मला आता तरी काय कळवलेलं नाहीये पण पुन्हा जर कळवलं तर नक्कीच मी येईल थँक्यू दावा असू शकतो गोष्टीला काही बोलतो नाही नाही विरोधकांवर काहीच नाही सध्या बोलत आहे मी सांगितलं की मी ह्या प्रशासनाला जेवढं काही शक्य होईल त्यांनी सांगितलं तर माझं हजर राहणं काम आहे विरोधकांचं इथं थँक्यू